आज मी आवळ्याचं पन्ह तयार करणार आहे. आपण नेहमी आंब्याचं पन्ह तयार करतो, कच्च्या आंब्यांचं, पण मी आवळ्याचं पन्ह तयार करणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाहेरून आल्यानंतर उन्हाचा दाह कमी करण्यासाठी हे जर पन्ह प्यायले तर की खूप पौष्टिक आणि छान आहे पन्ह आणि खूप छान होते हे आवळ्याचं पन्ह. आणि ह्याच्यामध्ये मी जिरं, दालचिनी वगैरे ती भाजून मिक्सरला बारीक केलेली आहे, त्याच्यामुळे ते पिताना त्याची टेस्ट खूप छान अप्रतिम लागते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण आंब्याचं पन्ह करतो, तसंच मी आज आवळ्याचं पन्ह तयार करणार आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण जर बाहेरून आलो आणि हे आवळ्याचं पन्ह प्यायला तर उन्हाचा दाह कमी करतो, अगदी खूप छान होतं हे आवळ्याचं पन्ह. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आवळे घेतलेले आहेत. हे साधारण पाव किलोपेक्षा जास्त असतील आवळे. आता एकदम फ्रेश आहेत. इथे आमच्याच बाजूला झाड आहे आवळ्याचा, तर त्या आवळ्यावर अशी आवळे आलेले, म्हणून मी आपण नेहमी आंब्याचं पन्ह तयार करतो, पण मी आज आवळ्याचं पन्ह तयार करणार आहे. तर हे फ्रेश आवळे आता बॉईल करून घेते कुकरला. आता इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेला आहे. आता कुकरला दोन शिट्ट्या होईपर्यंत बॉईल करून घेणार आहे. आता कुकरला ठेवून दिलेला आहे मी, गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत मी इथे तवा ठेवलेला आहे. हा तवा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी दालचिनी टाकून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा जिरं हे जरा परतून घेणार आहे. फक्त गरम करून घ्यायचं आहे. गरम झालेला आहे, आता मी गॅस बंद करून घेते. कुकरच्या सुद्धा दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. आवळे आहेत ते बॉईल झालेले आहेत, पूर्ण असे बॉईल झालेले आहेत. तर त्या बिया आहेत आवळ्यांच्या, त्या काढून घेणार आहे आणि हे पाणी आहे हेच वापरणार आहे. ते काढून घेते आवळे मी. आता हे आवळे आहे ते थंड झाल्यानंतर ह्याच्या बिया काढून घेणार आहे आणि ह्या सहज निघतात. बी आहे ती सहज निघते, अशी बी काढून घ्यायची आणि हे सगळे आता काढून घेते. इथे आवळ्याचं बिया काढून हा गर झालेला आहे, ह्या वाटीच्या मेजरने एक वाटी. तर मग इथे मी पाऊण वाटी पावडरचं गूळ घेतलेला आहे. आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. इथे मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे, अर्धेच घेतलेले आहे आवळ्याचा गर, अर्धा गूळ घालून घेणार आहे आणि जिरं आणि दालचिनी ती सुद्धा बारीक करून घ्यायची आहे. त्याच्यामध्येच थोडंसं चवीनुसार मीठ, जे पाणी ठेवलेलं होतं बॉईल करायला आवळे, तेच पाणी इथे मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता मिक्सरला एकदम बारीक करून घेते. मिक्सरला आता मी सगळं आवळा आणि गूळ मिक्स करून बारीक करून घेतलेला आहे. आता इथे मी गाळणी घेतलेली आहे, खाली भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. हा आता मी गाळून घेते. मी गाळून घेणार आहे. या भांड्यामध्ये आवळ्याचं पन्ह गाळून घेतलेलं आहे आणि वरून असा वरून हा चोथ्या राहिलेला आहे म्हणून गाळून घ्यायचं आहे. तर आवळ्याचं पन्ह आहे ते तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी जरा सब्जा घालून घेणार आहे. हा सब्जा आहे तो दहा ते पंधरा मिनटं जरा पाण्यामध्ये भिजत घातलेला. आता इथे डिशमध्ये मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि थोडासा चिमूटभर मसाला घालून घ्यायचा आहे आणि आता हे मिक्स करून घेणार आहे. तर मिक्स करून घेते. इथे मी ग्लास घेतलेला आहे आणि हा असा उपडा ठेवायचा. ग्लासाला मीठ आणि मसाला असं चिकटलेला आहे. वरती नुसतं जर तुम्ही उपडा ठेवलात ग्लास तर चिकटणार नाही. फक्त ग्लासला असं लिंब आहे ते वरून जरा घासून घ्यायचं, म्हणजे ग्लासची कडा आहे ती ओलसर करायची आहे, तेव्हा हे मीठ आणि मसाला आहे तो असा छान चिकटतो. त्याच्यामध्ये मी बर्फ घालून घेणार आहे आणि आवळ्याचं पन्ह घालून घ्यायचं. मस्त झालेला आहे आणि चवीला सुद्धा छान लागतं. जिरं आणि दालचिनी भाजलेली आहे, त्याची टेस्ट पिताना खूप छान लागते. चविष्ट आणि पौष्टिक असं आवळ्याचं पन्ह तयार झालेलं आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.